घेणं, मला तिकडे जोडू नका. मी एक सत्य आज एक माणूस म्हणून बोललोय, मी आज सत्य म्हणून माणूस म्हणून बोललोय आणि हेही शब्द क्लिअर सांगतो तुम्हाला मी. त्या महाविकास आघाडीचं देणं घेणं नाही आम्हाला, त्या भाजपचं देणं घेणं नाही, काहीच देणं घेणं नाही. अहो अमित शहा साहेब, आता काँग्रेसाने काही दिलं नाही म्हणून तर लोकांनी तुम्हाला निवडून दिले ना. ते काही फायदे करीत नाहीत म्हणून तर तुम्हाला निवडून आणले लोकांनी. आता तुम्ही असे आंदोलन हाताळणार का आमचे मग दादागिरीनी? ते काही देत नाहीत म्हणून तर लोकांनी लोकांनी तुमच्या डोक्यावर गोलाल टाकलाय ना. तुमच्या कोण अपेक्षा व्यक्त केल्यात ना, कशाला केल्यात? आणि किती दिवसांनी बोलताय तुम्ही? तेरा महिने आंदोलन झाल्यावर आणि निवडणुका जवळ आला हलत हाताळतो म्हणून इतक्या दिवसानंतर किती दिवस? अहो तुमचे सगळ्यांना पद्धत माहिती आहे, तुम्ही किती विचित्र आहे. त्या दोन भावा सुद्धा फुटपाटी राहू तुम्ही, त्यांना सुद्धा सोडलं नाही तुम्ही. जिथं तुम्ही सत्य मान्य नाही करणार. आता तुमचे कुत्रे चार पाच जण उठते ना आता, चार पाच कुत्रे माकडे मुकडे हे आता हे पतंजली बिस्किटावाले हे आमके तमके चार पाच जण काड लिंबाच्या काड्या खा चघळीणारे हे बेसरामाच्या काड्या खाणारे हे उठते ना आता. तुम्हाला खरं सांगितलं पटतच नाही, तुम्हाला पटणारच नाही ना. आम्ही तर तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं ना, त्या काँग्रेसने काही दिलं नाही म्हणून लोकांनी झपाटून पाडून टाकलं त्यांना, दारून पराभव केला त्यांना, तुम्हाला आणलं, तुम्ही असले निघाला. अरे इथं भाजपच नव्हतं, त्या बाळासाहेब ठाकरे साहेबाच्या सानिध्यातून त्या गोपीनाथ मुंडे साहेब असतील किंवा ते प्रमोद महाजन असतील, आणखीन जॉर्ज फर्नांडिस यायचे त्यावेळेस अनेक त्यांचे ते बरेचसे लोक येऊन ते जोडाजोड्या करायचे, त्याला साक्षीदार आहेत ना शिवसेनेचे जुने कट्टर शिवसैनिक शिंदे साहेबांपासूनचे हे सगळेच येतं. काय जेवढे असतील त्यांचे राणे साहेब येतं, मला वाटतं त्यांचे जुने दत्ताजी साळवी साहेब येतं, बरेचसे सामंत साहेब येतं, त्याच्यानंतर मनोज जोशी सर येतं, हे भरपूर येते सगळे. मला वाटतं विजयंत वडेट्टीवार साहेब सुद्धा पूर्वी तेच होते वाटतं बहुतेक. हे सगळे तीच टीम आहे मोठी. अरे ते भात्यांचं तर कुठं ना करून टाकलं तुम्ही. ते तुमची भूमिका काय पाहिजे अमित शहा साहेब, कसं हाताळायला पाहिजे? जाऊ दे, पूर्वी आम्ही नव्हतो, तुम्ही होतात, तुमच्या दोघा भावा भावा ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे. मी एक घराण्याबद्दल बोलतो, मला राजकारण तिकडे काढी लागून दे. तुमची तुमची कशी हाताळण्याची पद्धती. एखादा म्हणतो त्या टायमाला उभा करू लागली होती, अरे जाऊन ते दोघं झगडे मत भांडो एकामेकासंग, तुम्ही गप्प बसो दोघं, त्यावेळेस चलती होती. तुम्ही समजून सांगायला पाहिजे दोघाला, त्या हे करायला पाहिजे. जुळून जुळून आलं की लगेच मध्ये चाल बाजूला. मला तर वाटतं त्याची कोणी निर्मिलच काढली, ते गप्पच बसलं, प्रचारात लागलं धडक लगेच, एक नाही दोन माणसं आली ना शेष सरळ प्रचाराला लागलं. अरे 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 काय तुम्ही लोक, हीच पद्धत नाही. उलट तुम्ही अमित शहा साहेबासारख्यांची अशी पद्धत पाहिजे. भांडण लागलं, हा कोणात लागलं, उदाहरणार्थ गिरीश महाजनमध्ये लागलं किंवा फडणवीस साहेबात लागलं, ए बंगारा दे मेडा दोन तोंडात देईन दोघांच्या, ही सिस्टम पाहिजे तुमच्या. लगेच पचका फासडून देते, झाले मोकळे, की लगेच तो नंबर लागला त्याचा. अरे काय लोक तुम्ही आंदोलन हाताळता. त्या राज ठाकरे ते ते कोण कोण उद्धव ठाकरे साहेब हे जे फाकलेत त्या राजसाहेबाला त्यांना दोघाला एक एक कान फडत द्यायची. एक मोठे आहेत तुम्ही आज, पूर्वी त्यांच्या बापानं भाजप वाढवलं किंवा मोदी साहेबांना आसरा दिला, ती दंगल झाली त्या गोधरा हत्याकांडाची, त्यावेळेस साथ दिली, या देशात तुमच्या बाजूने कोणी उभा राहत नव्हतं त्यावेळेस. तर म्हणायचं दोन दोन थोबडे ठेवून दे, नीट राहिले दोघं संगत चला, दोघं भाऊ गळ्यात हात टाकू एकामेकाच्या, रोड रोड आणि हिंडो भाऊ भाऊ दोघं कडा कानाकान फिरो डांबरी डांबरी, असं गप असं बोलण्या का तर ते दिलं सोडून ते त्यांच्या चिंधड्या वाजून देणार. ही सिस्टम चांगली नाही तुमची, ही सिस्टम चांगली नाही तुमची. अच्छा काँग्रेस चांगला नाही म्हणून तर लोकांनी तुम्हाला आणले, तर तुम्ही असले निघायला लागलात आंदोलन हाताळायला, मराठीचे आंदोलन मोडायला निघाला तुम्ही. कोणाला ठेवलं तुम्ही? कोणाला नाही ठेवलं. तुमच्यासाठी काम करणाऱ्यानं सगळ्यांचा कार्यक्रम केला तुम्ही, टोटल काय ठेवलं नाही. सगळी अर्थव्यवस्था डब घ्यायला आणली तुम्ही, व्यवसाय उद्योग सगळे डब घ्यायला आणलं, काहीही नीट ठेवलं नाही ना. तुम्ही नेत्यात नेता ठेवला ना, समाजात सामाजिक कार्यकर्ता ठेवला ना, महाराजात महाराज ठेवलाय ना, कुठं देवस्थानात देवस्थानात नीट ठेवलंय. तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जसं वागताय तसं होय. पण शेवटी लिमिट असतं, शेवटी खूप लिमिट असतं. शेवटी एकदा जर लोकांनी मनात घेतलं तर हे भयानक परिस्थिती होत असते, भयानक परिस्थिती होत असते. हा, तुम्ही आम्ही बी कट्टर हिंदू आहेत, हो आम्ही बी या राष्ट्राचे सेवकच आहेत पठ्ठे, हा कट्टर हिंदू आहेत आम्ही सुद्धा, आम्ही सुद्धा भक्तच आहेत, पण आम्ही आमच्या आमच्यात हातळून वाटोळं नाही करीत तुमच्यासारखं. हो तुम्ही फक्त आम्हाला दाखवायचं, आम्ही म्हणजे आमचे आंदोलन मोडायचं तुम्हाला, पटेलाचे, गुर्जराचे, जाटांचे, मराठ्यांचे, धनगरांचे आंदोलन आमचे मोडायचे तुम्हाला, आणि दुसरे जागवायचे. म्हणजे ज्यांनी आमची मुंबई, ज्यांनी आमचा भारत देश परेशान केला त्या बांगलादेशनं, हा त्या हरामखोर बाईला तिकडे ठोकलं, तिला सांभाळायला तुम्ही, इकडे आणून सांभाळणारे तुम्ही, आणि आंदोलन आमच्या हातळून मोडायचे. ज्याने आमचं काश्मीर, ज्याने आमची सगळी मुंबई बेजार केली, त्या शरीफाच्या पोरीच्या लग्नाला तुम्ही वारे आंदोलन हाताळायला निघाली तुम्ही. ज्यांनी आमचा देश बर्बाद करायला चालले, सगळ्या एजन्सीचे डोके तुमच्या पुढे बंद पडले, आणि तुम्ही आता आमच्या गरीबाचे आंदोलन हाताळणार, आम्हाला गरीबाला मोठं नाही होऊ देणार तुम्ही. पुढंच चालली तुमची भूमिका अमित शहा साहेब. म्हणजे तुम्हाला मराठ्यांची कतली करायची, तुम्हाला मराठ्यांवर गोळीबार करायची, आणि आंदोलन हाताळून मोडून टाकायचं, ही तुमची भाषा. आणि ती बी मराठ्या संघ नाही टिकणार तुम्ही, कोणीच नाही टिकणार तुम्ही, कोणीच टिकणार नाहीत. आणि या देशातल्या सगळ्या क्षत्रियांना सावध होणं गरजेचं आहे. आता क्षत्रियांना सावध होणं खूप गरजेचं आहे. यांचा आलेख अन्यायाचा वाढत चाललाय, यांना परिवर्तनाशी देणं घेणं नाहीये, यांना अर्थव्यवस्था मजबूत होय ह्याशी देणं घेणं नाहीये, यांना फक्त खुर्ची कशी मिळवायची, मग दादागिरीने मिळवायची का कशी मिळवायची, एवढं त्यांच्या डोक्यात आहे. त्यामुळे क्षत्रियांनी जागा होणं देशातल्या गरजेचं आहे. मग तो यादव असेल, उत्तर प्रदेश असेल, जाट असेल, तुम्ही हरियाणाचे असतील, तुम्ही पटेल असेल, म्हणजे गुजरातचे पाटीदार पाटीदार असतील, गुर्जर, जाट, राजपूत, राजस्थान, मध्य प्रदेश, तामिळनाडू, ह्या सगळ्या लोकांना खूप चाणक्य बुद्धीनं सावध होणं गरजेचं आहे. खूप चाणक्य बुद्धीनं गरजेचं आहे. नसता हे लोकांच्या हातात एकच डाव आहे, ऐक नाही तर तो राजकीय एन्काउंटर करू. जर जनता एन्काउंटर राजकीय करायला लागली ना, पुढच्या वेळेस तुम्ही दिसणार सुद्धा नाही, दिसणार सुद्धा नाही. आणि तुम्ही असं जर लयच करायला लागला तर आता पोलिसाचा वापर कर, एजन्सीचा वापर कर, आंदोलनात दडपू दडपू टाक, तर जनता तुटून पडणार आहे. मग जनता तुटून पडणार आहे, मग आरेला कार्य करावंच लागणार आहे. इथं नाविलाज आहे. तुम्ही कोणाला सुचून देणार राव? काय पद्धती तुमची? मुसलमानाच्या विषयी वेगळीच भाषा, मराठ्यांविषयी वेगळीच भाषा, तुमची ख्रिश्चनांविषयी वेगळीच भाषा. तुम्हाला कामच करायचे नाही. तुमच्या दलित मुस्लिमांविषयी वेगळीच भाषा, बारा बलुतेदारांविषयी, ओबीसी विषयी वेगळीच भाषा. तुम्हाला लोकच जगू द्यायचे नाही. तुम्हाला तुमच्या तुमच्या भाजपात सुद्धा काढ्या लावल्यात तुम्ही, तुमचे तुमचे संपवायला निघाला. सगळ्याला माहिती आहे नागपूरसाठी यावेळेस काय केलंय तुम्ही. हो, दिल्लीपासून काय काय सूत्र हलिले तुम्ही, सगळ्यांना माहिती आहे. तुमचेच लोक पाडायचं होतं, तुम्ही काय काय करताय त्याच्यात आम्हाला पडायचं नव्हतं, पण तुम्हाला काही घेणं नाही आमच्या आंदोलनात हातोळून ते बंद पाडायचं. आणि हे कदापि तुम्हाला शक्य होणार नाही. तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो मी, तुम्ही प्रामाणिकपणानं आमचं आरक्षण ओबीसी ते ते आम्हाला द्यायचं. तुम्ही आंदोलन दादागिरीनं हाताळायच्या भानगडीत पडायचंच नाही, पडायचंच नाही. तुम्ही ना मारू शकतात मराठ्यांना, ना पाडू शकता, दोन्ही बी नाही. मारायची टप्पर मराठ्याला तुमच्यात एवढी नाही, कारण मराठा सोपा नाही. सत्तावीस कोटीपेक्षा जास्त क्षेत्र मराठा या देशावर आहे.
तुम्ही लय झोपेत नका राहू, लय झोपेत नका राहून लय सोंग बी नका घेऊन कुंकड नका बोलू आणि कुंकड बोलून पडून घेऊ नका स्वतःला. मी तुम्हाला सत्य हकीकत सांगितले. फक्त विचार चालवताना नीट चालवा. भगतसिंगांचे विचार कसे आहेत ते चालवा, लोकमान्य टिळकांचे विचार, छत्रपतींचे विचार, तुम्ही ते हेगडेवारांचे विचार ते चालवा. हे काय मग ऐक नाही तर पाडून टाकीन, लगेच गुतून टाकीन, ही काय पद्धती? ही कोणची पद्धती तुमची? तुम्ही वेठीस नाही धरू शकत जनतेला. आणि तुम्ही मराठ्याच्या तर भानगडीतच पडू नका. तुम्हाला खरं तेवढं सांगतो, तुम्ही मराठ्याच्या भानगडीत पडूच नका. आरेला कार्य जर मराठा करायला लागला तर महाराष्ट्रापासून तिथपर्यंत कार्यक्रम करेल. कारण शेवटी तुम्हाला सांगतो, हा महाराष्ट्राच एक असा आहे की याने दोन्ही हातावरती जबाबदारी तुमच्या पाठीशी उभा राहण्यासाठी घेतलेली होती. ज्या ज्या वेळेस संकटात देश सापडन त्यावेळेस महाराष्ट्र या दिल्लीश्वरांच्या पाठीशी खंबीरपणाने हिमालयासारखा उभा राहिलेला आहे. आज तो महाराष्ट्रातला मराठा किंवा ती जनता अडचणीत आली म्हणून तुम्ही तिला खिंडीत पकडू नका, ध्यानात राहू द्या. जर का मराठ्यांनी खिंडीत पकडलं ना, इतके बेकार हाल होतील तुमचे, इतके बेकार हाल होतील की ते सांगता सांगता सुद्धा तुमच्या नाकी नऊ येतील. तुम्ही सगळ्यांपासून कार्यक्रम लावलेला आहे, तुम्ही सगळ्यांचे असेच हाताळले. तुम्ही जयललितांपासून तुम्ही जेवढे ते दुसरे रेड्डी, जगमोहन रेड्डी, तुम्ही हे जे कार्यक्रम लावले मुंबईचे, तुमच्या तुमच्यातले कधीच नव्हतं. तुम्ही आणखीन फरक करून बघा, हरियाणात तुम्हाला अर्धा अर्धा कवाच नव्हतं, फक्त तुमच्या असल्या वागण्यामुळे अर्धा अर्धा झालं. एक संघ होता उत्तर प्रदेश, एक संघ होता, अर्धा अर्धा फक्त तुमच्या असल्या वागण्यामुळे झाला. गुजरात अर्धा अर्धा फक्त तुमच्या असल्या वागण्यामुळे व्हायला लागला. राजस्थान एक संघ होता, तुमच्या असल्या वागण्यामुळे अर्धा अर्धा व्हायला लागले. तुमचीच भाषा आम्ही तुम्हाला शिकवायलो, जसं का आम्ही तुमचे प्रवक्ते आहेत असं तुम्हाला सांगितलं, थोडक्यात समजूनच सांगितलं, विरोध नाही केला. आणि पुन्हा पुन्हा तेच सांगतो, त्या काँग्रेसने काही नाही दिलं म्हणून लोकांनी तुम्हाला आणलंय. आणि तुम्ही जर आता आंदोलन असे हाताळणार असलात, पटेल मराठे, पटेल मराठे, यादव, राजपूत, गुर्जर, जाट जर विरोधात गेले ना, हे क्षत्रिय मराठे जर खवळले ना, बिनबुडच झाला तुमचा, खलास.
पाटील साहेब, तुम्ही अं, त्यांच्या एक वक्तव्यावर बरंच काय बोललाय. तुम्ही फार गांभीर्याने त्यांच्या वक्तव्याची दखल घेतली. तुम्हाला काही शंका येते, भीती वाटते आंदोलन वेगळ्या पद्धतीने हँडल करतो?
मराठ्यांचं आंदोलन हाताळायची टप्पर त्यांच्यात नाही, हे मला चांगला माहिती. त्यांना फक्त दोनच सल्ले, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं, काना निरळ टाकायचं नाही, तुम्हाला सत्तेपासून कोणीच खाली घेऊ शकत. पण मराठ्यांना डावलून, मराठ्यांना कारण निरळा टाकून तुम्ही जर आंदोलन हाताळतात तर त्यांना चांगलं माहिती मराठे जाताना गुजरातूनच कटकपर्यंत गेले होते, पानिपतपर्यंत. मराठे काय करू शकतात ना, मग हे त्यांना चांगलं माहिती. आणि भेद फेत नाही मी नाही हो कोणालाच. माझ्याजवळ ऐका, मी हे मराठ्याचे खानदान आहे, ही अवलादच अशी, हे कोणालाच मोजीत नाही. व गप आहे तर गप आहे, ही कोणालाच मोजीत नाही. जर करायला लागली ना, ही कोणालाच मोजीत नाही, मोजणार सुद्धा नाही कवाच कोणाला. कोणा कोणाला यायचे ते मग आम्हाला कार्याला कार्य करावं लागणार आहे, मग त्याला नावे लागेल, होऊ दे काय व्हायचं.
पाटील, तुम्ही दसरा मेळावा घ्यायचं म्हणतायत आणि दसरा मेळाव्यासाठी आता बैठकी होतीये, तर तयारी कुठपर्यंत आलेली आहे? काय आदेश दिले समाजाला किंवा बांधवांना?
नाही नाही
दसरा मेळावा होणार आहे का?
नाही नाही मी दसरा मेळाव्याच्या बद्दलच मी घेतणार आहे किंवा घेणार नाही असं काहीच नाही. कारण गड काय ठरवल ती महत्वाची भूमिका असते. कारण ती ती काय राजकीय नाही, ते काय राजकीय नाही, ते सामाजिक. तिथं ना राजकीय कोणता निर्णय होणार आहे. जर ठरलं तर, जर नारायणगडावरती दसरा मेळावा करायचा ठरला तर तो परंपरेचा दसरा मेळावा असणार. जर ठरला तर परंपरेचाच, कुठल्या जातीचा नाही, राजकारणाचा नाही. तिथं सगळे भक्त येऊन दर्शन घेतात. आणि जर ठरलं तर मी त्या मेळाव्याला जाणार. आज बैठक आहे मला वाटतं, मी त्या मेळाव्याला जाणार. भक्तांचे, येणारे सगळ्यांचे, माता मावल्यांचे, सगळ्यांचे आशीर्वाद मी तिथं जाऊन घेणार आहे, त्यांच्या पाया पडून. जर आज काय निर्णय होतो मला माहित नाही, जर हो ठरलं तर भयानक होणार आहे दसरा मेळावा तो परंपरेत, ताकदीनं लोक येणार आहे, पण तिथं राजकीय निर्णय काही होणार नाही, ती राजकीय जागा नाही.
तुम्ही संबोधित करणार का तिथून?
परंतु तुम्ही आपली ताकद दाखवण्यासाठी किंवा त्या मेळाव्याला जाणार आणि आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करणार असं सुद्धा विरोधक त्यावर टीका करतात.
तुम्ही संबोधित करणार का तिथून दसरा मेळाव्याला?
नाही नाही विरोधकाला कामच काय दुसरं, कशावर टीका करते ते. आता अमित शहा साहेबाला आम्ही काहीच बोललो नव्हतो तरी ती टीका करते, हाताळीन म्हणतात आंदोलन मराठ्याचं. तसं त्यांना कामच काय, तिथं ताकद नाही. ताकद दाखवायची बघू आता पुढं चोवीसला पाडायचे का उभा करायची ती ताकद दाखवू. जर अमित शहा साहेबांनी आता चांगलं हाताळलं आरक्षण देऊन तर चांगले दिवस, वाईट हाताळलं तर त्यांच्यासाठी वाईट दिवस.
आयोगाचं पथक मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. तर निवडणुकांची जी हा घेतलेला आहे,
महाराष्ट्राचा आढावा देखील घेतलाय. तुम्ही नेमकी निवडणुकीची कशी तयारी करताय, किती जागा लढणार आहेत आणि पुढच्या महिन्यात लागू शकते?
आचारसंहिता ला, लागू शकते.
पण ते आता त्यांचं तारखा ठरल्याशिवाय आम्ही निर्णय घेणारच नाही. काय करायचं, पाडायचे का उभा करायचं, तारखा जाहीर नाही, त्यामुळं आम्ही काहीच बोलणार नाही आहेत त्यावरती. त्यांच्या तारखा तर हो दे एकदा, त्यांचे गणित जर नाही बिघडले तिथून पुढं. आता अमित शहा साहेबांनी पुन्हा दुसरं ढवळून ठेवलंय आता ही खेळ की मी आंदोलन हाताळणार, असं करणार, तसं करणार. बघू मग तुम्ही कसे हाताळतात ती. निवडणुकीत एवढं सोपं नाही साहेब. इथं पन्नास पंचावन्न टक्के मराठा समाज यांना डावलून, यांच्यावर अन्याय करून बिना मराठा आरक्षणाचा निर्णय घेता निवडणुका झाल्या की यांचा कार्यक्रम संपला, आरक्षण द्यावं लागणार, त्याच्याशिवाय पुढं एवढं सोपं नाही. मग आमचं त्यांनी नाही दिलं आरक्षण, आम्ही संधी दिलेली कुणाला, देवेंद्र फडणवीस साहेबाला. एक शब्द बोललो मी आज त्यांना, आज बी एक शब्द सुद्धा बोललो नाही मी. कंप्लीट वीस दिवस झाले फडणवीस साहेबांना सांगितलं होतं मी उपोषण करतोय, म्हणजे मीडियाच्या माध्यमातून मी उपोषण करतोय, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, तुम्ही म्हणता राजकीय भाषा बोलतो, एक शब्द बोलणार नाही, एक शब्द बोलणार नाही. बोललो का फडणवीस साहेबाला एक शब्द राजकीय बोललो का काही? एक शब्द सुद्धा नाही. आत्ता बोललो ते अमित शहा बोलले म्हणून त्यांना बोललो, शहा साहेबांसाठी होतं ते, परंतु मी फडणवीस साहेबांसाठी बोललेलो नाही. त्यांना आणखी संधी, आमचं आरक्षण आम्हाला देऊन टाकावं, तुम्हाला संधी दिलेली आहे. जो फायदा करतो, फायदा करणारा समाजाला दिसतो. तुम्ही आमचं द्या, आम्ही तुमचे विरोधक नाही, शत्रू नाही. पण जर नाही दिलं, आपल्या नावाने बॉम्बलायचं नाही. ही पारडेत किती आणि काय झालं आणि कसा राडा झाला, हे फडणवीस साहेबांना संधी आहे. आजही मी फडणवीस साहेबाला एक शब्दही बोललेलो नाही, बावीस तेवीस दिवस झाले आणि बोलणार बी नाही. पण आचारसंहितेचा आज जर दिलं नाही तर तिथून पुढं काय बोलन आणि तुमचं काय गणित इचकून टाकील त्याचा तळाला मेळ राहणार नाही. फडणवीस साहेबांना विनंती आहे की तुम्ही आमचं आरक्षण देऊन टाका, तुम्हाला संधी आहे, आम्ही उपोषण करून तुम्हाला संधी दिली, आमचं आरक्षण आम्हाला हक्काच्या मागण्या मान्य करून टाका, तुमचं राजकारण तुम्हाला लकलाप, आम्हाला राजकारणात जायचं नाही. आणि जर नाही दिलं तर सगळे गणित बिघडून टाकणार, फिरून पश्चातापाला सुद्धा वेळ येऊ देणार, तोंड लपवायला सुद्धा जागा ठेवणार नाही. धन्यवाद.
पुढील निर्णय तुम्ही कधीपर्यंत घेणार?
आचारसंहिता लागल्याशिवाय नाही, मी कळूनच देणार नाही, कारण त्यांना आमचे डाव बघायचे आणि आम्ही आमचे डाव नाही कळू देणार. कारण ज्यावेळेस आता त्यांच्या तारखा डिक्लेअर होत्या त्यावेळेस आम्ही समाजाची मी बैठक घेणार आणि ठरवणार पाडायचे का उभा करायचे. ज्यावेळेस समाज म्हणून पाडायचे किंवा उभा करायचे त्यावर निर्णय होणार. आणि आम्ही सगळ्या तयारीनं पक्के बसलेलो आहे, पक्के तयारी करून बसले होते आम्ही दोन्ही बी, पाडायची बी उभा करायची बी, काय अडचण नाही, पक्की तयारी आमची. फक्त पुन्हा पुन्हा सांगतो फडणवीस साहेब, आपला विषय मार्गी काढा, तुमचं राजकारण तुम्हाला लकला आणि मराठ्यांच्या नादी लागायच्या भानगडीत पडू नका. कारण देशातला जर आता हे क्षत्रिय खवळला, तुम्ही जे मोडीत हाताळायला निघालात तर ही इतकं अवघड असतं की कोणचीच गोळी, कोणचीच दारू, कोणचाच रणगाडा जनतेपुढे टिकत नाही. जनता जर एकदा बिघडली तर घरात घुसून न्याय घेत असते.
राज्यात तिसरी आघाडी निर्माण झाली आहे. राजू शेट्टी आहेत, छत्रपती संभाजीराजे आहेत, बच्चू कडू आहेत, त्यांनी तुमची भेट पण घेतली होती. त्यांच्यासोबत जाण्याची काही चर्चा चालू आहे का?
नाही, बघूयात, नाही त्यावर काही चर्चा नाही आमची, भेटायला आले होते फक्त, बाकी काय ते नंतर आता विषय होईल, निवडणुका तारखा झाल्या. चला, धन्यवाद.
पहिल्यांदा आले पर्यंत ही प्रश्न आहे.
हा हा बोल.